पोरगा झालेला असतो का कुठं? त्याला 2 झालेले असतात, 3 झालेले असतात, 4 झालेले असतात.
श्रीकांत फोटो घे ना.
मग एवढं सगळ्यांचा विचार त्या बापाने घ्यायला पाहिजे. आज बाप दिवस मावळताना जर झुलत येत असेल, त्या मुलाने अभ्यास करायचा कसा? दरवाजा लावून कसं करायचा? आता महिलांनी भाकरी करूस तर त्याचा माणूस जर ताईट होऊन येत असेल तर तिने जेवायचं कसं? ती माणूस आला बाहेरनं, घेतली कढई की दिली फेकून, घेतलं टोपलं की दिलं फेकून, महिलांनी खायचं काय? असं उद्देश सगळ्या एकट्यासनं होत नसतं. मालकाचं अडवायचं म्हणलं का नाही, महिलाच्या हातात आहे ही मान्य आहे, पण महिला माणसाची बी बरेच चूक असतात त्याच्यात. का तर त्या बाईनं किती बी त्याला घोळलं ना साखरत तरी ती बराबर त्याची जात दाखवतोच की मी दारू प्यायलेला आहे, मला जमत नाही, की
मगाशी
अमोल अमोल
थोडा तरी वाकडा होतोच.
होऊन गेला काय?
अमोल दाखवला
होऊन गेला.
आता मी हाय कडक म्हणून माझ्या नवऱ्याला मी
कागद तो गेल्या वर्षी. आपले साहेब आलेत
गेल्या
वळवू शकते की
नवीन.
वर्षीचा नाही, 7 महिने झाले.
माझ्यात पावर आहे, पण सगळ्या महिला तशा नाहीत.
आपले साहेब नव्हते त्यावेळेस, आता साहेब आले.
आता ह्या
त्यांनी कागद दिलेला होता दारूबंदीच करा म्हणून 5-6 महिन्यापूर्वी दिला, तुम्ही नव्हता.
का ह्या महिला, हे जो मुलगा रोज दारू पिऊन येतो, आम्ही करमाळ्यापर्यंत चौकड ह्याची सगळं ही केलं, म्हणजे बंद करायसाठी कोशिश केली, सगळ्या दारूवाल्यांच्या घरी गेलो, त्यांना भांडाय गेलो, पुढाऱ्यांना सांगितलं, सगळ्यांना.
मग ते आता परत आणला दाखवायला, म्हणलं आता ते काम.
पुढारी बी एक वाटीत कसं दूध पेत्यात डोळं झाकून, तसं दारू पेत्यात. आणि त्यांना कसं वाटतं आम्हाला कुणी बघितलंच नाही, पण सगळं बघितलेलं असतं, पण बोलायचं कुणाला? थोडं बोललं की त्याचा नवरा हाणतोय त्याला बदा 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 बदा, का ग तिथं तशी बोलली होय का, हा जाशील का आता, असं चालू आहे.
इथं लोकांचं मंतव्य करायचं.
मग ह्या बाईची धाव कुठवर आहे? उपाटीपर्यंत. जास्त बोलली की त्याला भांडणं आलीच. असं आहे. एकच बाई आहे की जीवावर उदार, आपण काय काय ऐकत नाही आपण कुणाचं, ऐकलं तरी मार खायला तयार, गावात हिंडायला तयार, पळायला तयार. या अख्ख्या निम्या गावाला तरी माहित असेल की मी पळून जाते शिव्या देऊन नवरे दारू पिऊन आल्या असं. आणि ती माझ्या मालकाला बी आवडतं का म्हणतो, बरं झालं तू निघून गेला, तुला रट दिला असं म्हण. तसं माझ्यासारखं सगळ्यांचं नाही, लई लई दुःखी महिला आहेत ह्या गावात बरं का. ह्यांना दुधाचा पैसा येतो, ऊसाचा पैसा येतो, माणसं अजिबात बायकांचं ऐकत नाही. सकाळी 7 वाजल्या, पहाटे 4 वाजता उठत्या, स्वयंपाक येडं वाकडं करत्यात, नवऱ्यांना करून ठेवत्यात. 7 वाजताच महिला कामात, ह्यांना मास्कावा यायचं या महिलांना. आणि गडी धाब्यात तिकडं तिकडं पुढारी येऊन फिरत्यात, हात हलवी चौकड, ऊसाचा पैसा दुधाचा पैसा टाक गयाला गावात टाक, कुटी काढ, असं कसं बायांना मारणारच का, माणसाला काहीच नाही. हा ही माणसाच्या ह्या गावात इतका पैसा आहे, कारखाना खरेदी करत्यात वर्षात, एवढ्या ह्या उमरटमध्ये पैसा आहे, पण ह्या माणसांची बायांची काय नाही, उकांड्यावानी दशा आहे नुसती. मध्ये एक बाई नाही.
ज्याचा नवरा दारू पेत नाही ती बॅलस्टर आहे बाई. ज्याचा नवरा दारू पितोय का नाही त्याची उकांडे येऊनच हाल आहे. काय करणार आहे ती? त्याचं काय चालतंय? तुम्ही म्हणता मुलाचं, आता बाप दारू पितोय, मुलाला काय शिकवायचंय? आम्ही तेरे बुड्या समझातो म्हणजे बोल, काय करायचं? ही फाटा बुडका जर खराब असल्यावर फाट कसं होत्या? मग ते काळजी कोणी घ्यायला पाहिजे? बापाने घ्यायला पाहिजे. का तर बापाचं लेकराचं नातं नुसतं आईपासूनच आहे का? बापाचं बी आहे की बाबा आपण दारू पिऊन येतोय, आपली उद्या जर आता एक नवरा आणि दोन पोरं, आता ही एकटा पितोय, दोघं जर पिऊन आली तर भांडणं किती होत्या, किती होत्या? ह्या बापाने विचार करायला पाहिजे ना. हा बरे संस्कार माणसाने बी कसं दिल्या, दारू विकायचं. हा लोक किती किती भारी भारी लोक येत आणि ती दारू विकायला होत्या तरुण पोरांना, उद्या तीच प्यायला लागल्यावर काय करणार त्याचा आई बाप? हा असं आहे. म्हणून लय चुकीचं होतंय ही. काय नाही, दारू बंद करा. लय पळालो, लय लय जणाच्या घरी गेलो, का गरीब दारू विकणार गावतोय, मोठा दारू विकणार गावतच नाही. त्याचं का तर आधीच त्याला फोन बिन लगेच टीप टीप येते की लगेच पळा पळून. हा आम्ही मी माझ्या माग इतकी माणसं होती, त्या कैलाचं घर गहूलं नुसतं. हा आणि इकडे तिकडं बघा येईल की एक सापडलं नाही, सगळी लंपास फोन करून पुढाऱ्यांनी इकडं तिकडं की जा असं आहे. काय उपयोग आहे ही? म्हणून दारू बंद करा आधी. बायकांना जेवायला भेटत नाही कोणच्याच, नाहीतर पोरगा बी आणि नवरा बी टकोर पडतंय, नाहीतर बायला बाहेर तांगावं लागतंय वाऱ्यावर. सुना आणायच्या कशा? या बाईचं जर असं हाल म्हणलं, सुना या आल्यानंतर त्याचा हाल कसं होणार? पोरं तरी त्या सुना तरी माणसं देतात. अगं बाया सासरा असा पितोय मला सुनाचं किती हाल होईल बाया, कसं द्यायची आणले लेक? ते जिमनीचं तर लांबच राहील. हा अशी तर आहे. त्याच्यामुळं का नाही दारू बंद करायलाच पाहिजे गावातली. दारू बंद करायला लई पळतोय आम्ही, लई माफट पळतोय, पण इतकी माणसं बेकार आहेत ना गावातली. मी एकाला नाव ठेवत नाही, सगळ्यांना नाव ठेवते. का तर एका माणूस चांगला नाही. काय करत्यात, इकडे एक सांगतात आणि तिकडे एक करतात. दारू बंद करायला बाय आता आम्ही गेलतो, मोर्चा काढला, दुनिया केली, सगळं केलं. आणि ते आता पोलीस ठाण्यात काय म्हणतात, तुम्ही येऊच नका, तुम्ही येताय बंद करायला आणि माणसं येतात चालू करायला, तुम्ही येताच कशाला? त्याच्यामुळे आता का नाही त्या दारूवरनं मनच उठलं ती बंद करणे, म्हणून महिला कमी त्या, नाहीतर ना महिला लय येत्या माझ्या मागं, इतक्या महिला आहेत. मी आता अचानक आलती, हे कालच मला सांगितलं असे असे आहे, लय महिला आहेत, 20 गट आहेत 20, पण बायांचं काय चालत नाही, सगळी माणसं का नाही बाया त्यांच्या मुठीत आहेत सगळं. तू काय बोलली की मग बघ असं. काय बोलणार आहे ती? काय चालतंय बाईचं? काही चालत नाही.
मागल्यांना बोलू द्या.
तीन मुलं आहेत आणि मला 2 एकर रान आहे. तीन मुलांना आलं किती वाटून 2 एकरातनं 32-32 गुंठ रान आलंय. 32-32 गुंठ रान आलंय. मग आता ही आमचा मुलगा आहे, त्याला आहे 3 मुली आणि चौथा मुलगा. मग आम्ही सासूना रोज कामाला, मी रोज रातच्याला दारी धरायला जाती आणि दिवसभर शेळ्या मागे जाती. सुना आमची रोज कामाला जाती एखाद्या बांधाला. आणि सांचं आणलं की वाडा ह्यात जेवाय, मला लय भुका लागल्यात, लय भुका लागल्यात, वाडा जेवाय दिलं की इकडे बाहेर कुत्र्याला नेऊन ओततोय. आणि वाडा जेवाय, वाडा जेवाय, लय भुका लागल्यात देतोय आम्ही घरातनं देतोय स्वयंपाक खोलीत, ती बाहेर नेऊन कुत्र्याला, म्हणजे तुला ना मला आणि घाल कुत्र्याला, आहे का नाही? मग आम्हाला सुद्धा खाऊ देत नाही, लेकरा बाळांना सुद्धा खाऊ देत नाही, घराला कुलूप घालतोय हो बाहेर सगळे. आणि मित्रांचा फोन येतोय त्याच्या. मग मित्रांचा फोन आल्यामुळं मी मित्रांना त्या सांगाय गेली, तुम्ही काय फोन करू नका, माझ्या मुलाला दारू देऊ नका. असं तसं मी तिथं बडबड केलं तर त्या मित्राची, त्या दारू विकणाऱ्याची बाय माझ्या अंगावर आली मला मारायला. मग मी तिथनं घरी आली, लेकाने हो काही गचुरं धरलं, माझं नरड दाबलं, मला तुला जीवच मारतो असलेली दगड उचलली. मग त्या माझ्या नाताने एवढ्या एवढ्या पाचवीला नातू, त्या नाताने त्याला कावळ्यात धरलं. मी किती वेळ आराटती बोंबालती, कुणी जवळच्या महिला सुद्धा आल्या नाहीत सोडवायला, किंवा एक माणूस सुद्धा आला नाही. मग आम्ही जगायचं कसं? ती 4 लेकरं त्याची, मी 10वीतनं मुलगी काढली आणि लग्न केलं. आता 8वीला एक मुलगी, तिचं लग्न करायला मी निघाली आता. ह्या का चोरून ठेवत नाही मी, आणि सगळ्यांना माहिती आहे केलं का नाही लग्न ती. मग जगवायची कशी आम्ही ती लेकरं 4? सास सुनाने कमवून आणलं तरी ती आम्हाला खाऊ दिना. आणि सगळा रस्ता अडीत हे सगळ्या गावातल्या माणसांना माहिती, गावातली लोक आणून त्याला घरी सोडवतात. आणि आज त्यांनी एखाद्याच्या अंगावर जर घातली तर 32 गुंठ राहणे, त्यातनं काय करायचं आम्ही सांगा ना म्हणतो आम्हाला तुम्ही, त्यातनं काय करायचं आम्ही तेवढ्या 32 गुंठातनं त्याला. आणि त्याच्यातनं मित्रांचा फोन येतोय मला, त्या साहेबांनी दाखवलं ह्या का की कर्ज घ्यायचं का लोन घेतलंय, त्याने 80,000 लोन काढले. आणि आम्ही रोज लोकांच्या बांधायला, साहेब तुम्हाला तर माहिती सगळ्यांना की ह्या शिंदेची माणसं रोज कामाला आहेत लोकांच्या. मग त्यांनी 80,000 आम्हाला न विचारता आधी गाडी घेतली. त्या गाडीचं आम्ही कसं तरी नील केलं, कसं तरी काम करून सुनाला कामाला लावती, मी इकडे तिकडे कामाला जाते, शिळ्या राखते आणि आणून ते हप्ता मी गेल्या आठवड्यात मी 7,500 रुपये त्याचं निघून भरले त्या गाडीचं. 3 नोटीस 2 नोटीस त्याला घरी आल्या गाडी घेतल्यामुळं. मग ती गाडीचं भरतो, पण ती आता ती कंपनीचा बाबा रोज येतोय म्हणतो ती माझं पैसा 80,000 काढले नाही. मग तू कसं दिलं का त्याला 80,000? तर मग असंच दिलं. अरे त्याला आय हाय बाप हाय, तो घराव दिलं का शेताव काढलं का नाही, म्हणतो असंच दिलं, असंच दिलं. आम्हाला लिहिता येत नाही, वाचा येत नाही, हा का माझा अंग काय? मग आता काय वाळकाव? दारात येऊन मस्ती बाबा आला, म्हणला मी हे केलंय, म्हणला प्रकरण केलंय, मोबाईल घेतलाय म्हणला मोबाईल. मग आता आम्हाला माहिती काय मोबाईल घेतलाय का 80,000 लोन काढले का? आणि ती बाबा विचारते आमच्या समोर.
बरं का शिंदेबाई, ऐका, म्हणजे आता साहेबांचं पण टायमिंग संपत चाललंय.
हा.
आपला मुद्दा आहे दारू बंद झाली पाहिजे.
हा, झालीच पाहिजे ही दारू बंद. गावात कसली दारू दिसलीच नाही पाहिजे आजपासून आम्हाला. 7-8 महिने झाला आम्ही आबादतोय. अध्यक्षांनी मागं ती बंद केली होती तर चांगलं चाललं होतं आमचं, व्यवस्थित चालत होतं, म्हणजे एवढा त्रास नव्हता आम्हाला. आणि पुन्हा आणि चालू केली बघा ह्यांनी, परत आणि चालू केली.
ठीक आहे, बंद करा म्हणून सांगा.